Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
ग्रामस्थ, मुलीचे नातेवाईक, शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता मडलगी बुद्रुकहून गुरुवारी 6 वाजता फोन आला की तुमच्या मुलींना असं असं आहे. ज्यावेळी आम्ही तिथं आलो त्यावेळी 15 मिनिटाच्या आतमध्ये ते प्रेत विहिरीतून बाहेर काढलं, परस्पर काढलं. आम्ही न येण्याच्या अगोदरच ते गारगोटला आणलं. या ठिकाणी गारगोटला आम्ही आल्यानंतर मुलीची चौकशी न करता गुन्हा दाखल करायच्या अगोदर तुम्ही हे करता, इथं गुन्हा दाखल करून घ्यायला टाळाटाळ केली. आम्ही रात्री PM करण्यासाठी कोल्हापूरला गेलो आणि कोल्हापूरमध्ये आम्ही सांगितलं साहेबांना, साहेब गुन्हाच दाखल तुम्ही करून घेत नाही. आणि मग पहाटे 5 वाजता लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. लोकप्रतिनिधींचा एवढा दबाव की तिथं प्रेत इथं आणि घराला पोलीस बंदोबस्त होता. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था या अधिकाऱ्यांनी आणि पोलीस प्रशासनानं पाळायला पाहिजे होतं. त्यांनी त्यांचं काम करायला पाहिजे. लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीचं काम करत राहतील, पण कायदा आणि सुव्यवस्था पाळायचं काम हे पोलीस स्टेशनचं आहे. अद्याप 3-4 दिवस झालं गुन्हा दाखल होऊन यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही आणि गुन्हेगारांना पाठीस घालण्याचं काम हे काही शक्ती करतायत आणि हे बरोबर नाही. आणि म्हणून आम्ही मुलगीचे सर्व नातेवाईक आणि सर्व या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देत आहोत की गुन्हेगारांना कायदेशीर शिक्षा व्हायला पाहिजे, असे प्रकार टाळायला पाहिजेत आणि प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. आणि म्हणूनच आम्ही निवेदन देतोय, त्यांना ताबडतोब अटक करावी, त्यांच्यावर कारवाई करावी. अन्यथा सिद्धनेर्ली ग्रामस्थ आणि सर्व नातेवाईक SP Kolhapur police प्रमुखांच्या दारामध्ये महिलांसह आम्ही आंदोलन करत आहोत.